जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजीतील जवाहर नगर भागात घोरपडे खानावळसमोर राहणारे कृष्णात सागावकर व त्यांच्या पत्नी यांनी सणासुदीला लागणाऱ्या सर्व पदार्थांचं तयार पीठ, मसाले वगैरे साहित्याचा विक्रीसाठी दुकान टाकलंय. महिला मंडळाची तयार पिठाला व मसाल्यांना खूप मागणी आहे. तसेच यांच्याकडे कांडप मशीन असल्याने ओला मसाला, कोरडा मसाला, खोबरं, हळकुंड, खारीक बारीक करून मिळतं. इचलकरंजी येथे मटण खाणारी खवय्ये असल्यामुळे यांच्याकडे मटणाचा तयार मसाला तो देखील मिळतो. दिवाळीनिमित्त सदर सागावकर कुटुंबियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मंगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.